भावांनो, एक नाव ऐकलं की आजही 80-90च्या दशकातील लोक जरा घाबरतात. ते नाव म्हणजे फुलन देवी. काहींसाठी ती क्रूर सुंदरी होती, तर काहींसाठी ती अन्यायाविरुद्ध पेटून उठलेली देवी. Chambal च्या खोऱ्यात तिची अशी दहशत होती की पोलीस सुद्धा तिथे जायला 10 वेळा विचार करायचे. पण मित्रांनो, एका सामान्य मल्लाह समाजातील पोरगी हातात बंदूक घेऊन BanditQueen कशी बनली आणि तिथून थेट देशाच्या संसदेत जाऊन खासदार कशी बनली? हा प्रवास म्हणजे साधा सुद्धा नाहीये, हा एकदम विषय हार्ड आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उलगडणार आहोत फुलन देवीच्या आयुष्याची ती पानं जी अनेकदा वाचली जात नाही. नमस्कार, आपण पाहता sawlikatta. गोष्ट सुरू होते उत्तर प्रदेशच्या जालौन जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात. फुलनचा जन्म एका अत्यंत गरीब आणि मागासलेल्या समजल्या जाणाऱ्या मल्लाह कुटुंबात झाला. त्या काळातील जाती व्यवस्था म्हणजे एक दलदल होती. गरिबी आणि जातीचा शिक्का घेऊनच तिचा जन्म झाला होता. लहानपणापासून सिस्टमने तिला नाकारलं. त्यातच तिचं बालविवाह लावून देण्यात आलं. सासरचा छळ, नवऱ्याची मारहाण, एका भारतीय ग्रामीण स्त्रीच्या वाट्याला येणारं सगळं दुःख ती भोगत होती. पण ती गप्प बसणारी नव्हती. तिने बंड केलं आणि तिथेच तिचं सगळं आयुष्य एका वेगळ्या वळणावर गेलं. पण खरी गेम फिरली जेव्हा तिच्या आयुष्यात ती काळी रात्र आली. Behmai गावाचं प्रकरण. तिथे तिच्यासोबत जे घडलं ते इतकं भयानक आणि अमानुष होतं की त्याचा उल्लेख करताना सुद्धा अंगावर काटा येतो. उच्चवर्णीय समजल्या जाणाऱ्या ठाकूरांनी तिच्यावर सामूहिक अत्याचार केला. तिला गावातून नग्न धिंड काढली. त्या दिवशी त्या निष्पाप फुलांचा अंत झाला आणि जन्म झाला एक प्रतिशोध घेणाऱ्या वाघिणीचा. आता तिच्या डोळ्यासमोर फक्त एकच ध्येय होतं, बदला. तिने ठरवलं, ज्या समाजाने आणि कायद्याने तिला न्याय दिला नाही, तो न्याय ती स्वतःच्या हाताने मिळवणार. आणि मग सुरू झालं मिशन Chambal. तिने बंदूक उचलली, विक्रम मल्लाच्या गँगमध्ये ती सामील झाली आणि बघता बघता ती त्या गँगची लीडर झाली. ते Behmai गावात जाऊन 22 ठाकूरांना एका रांगेत उभं करून गोळ्या घातल्या. या घटनेने अख्खा देश हादरला होता. हे चुकीचं होतं की बरोबर, यावर आजही वाद आहेत. पण एक नक्की की व्यवस्थेने दाबलेल्या स्प्रिंगने जेव्हा उसळी घेतली तेव्हा धमाका मोठा झाला होता. Chambal मध्ये ती गरिबांसाठी रॉबिनहुड बनली. श्रीमंतांना लुटायचं आणि गरिबांना मदत करायची. तिची इमेज आता BanditQueen अशी झाली होती. पण पिक्चर अजून बाकी होता. पोलीस तिच्या मागावर होते, पण तिला पकडणं अशक्य होतं. शेवटी तिने स्वतःच्या अटीवर आत्मसमर्पण केलं. तब्बल 11 वर्षे ती जेलमध्ये राहिली आणि जेव्हा ती बाहेर आली तेव्हा तिने बुलेटचा रस्ता सोडला आणि बॅलेटचा रस्ता धरला. समाजवादी पार्टीने तिला तिकीट दिलं आणि मित्रांनो, चमत्कार झाला. जी बाई एकेकाळी वॉन्टेड लिस्टवर टॉपला होती, ती थेट लोकांच्या मतांनी निवडून देशाच्या संसदेत पोचली. खासदार फुलन देवी. हा प्रवास म्हणजे फर्श से अर्श तकचा जिवंत नमुना होता. 2001 मध्ये दिल्लीत तिची हत्या झाली. तिचं आयुष्य वादात गेलं. तिने निवडलेला मार्ग हिंसक होता हे मान्य, पण फुलन देवी हे फक्त नाव नव्हतं, तर ती एक प्रवृत्ती होती. अन्याय जेव्हा सहनशक्तीच्या पलीकडे जातो तेव्हा काय होऊ शकतं याचं एक जिवंत आणि ज्वलंत उदाहरण होतं. तिची जिद्द आणि संघर्ष नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं फुलन देवीबद्दल? ती गुन्हेगार होती की बळी?
कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच कडक विषयांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी जरूर वाजवा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच समजेल. तोपर्यंत राम राम.